जुने भदाणे येथे घराला आग, संसार उपयोगी साहित्य जळून खाक. धुळे तालुक्यातील जुने भदाणे येथे घराला आग लागल्याने संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. तसेच जुने भदाणे येथील मनोज रामदास सूर्यवंशी व योगेश अशोक सूर्यवंशी न्हावी यांचा सलूनचा व्यवसाय असून सकाळी दुकानावर कामानिमित्त गेले होते. तसेच मंगळवारी सकाळी 9 वाजता घराला अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याने यात घरातील फ्रीजचा स्फोट झाल्याने 3 ते 4 लाख रुपयांचं संसारिक साहित्य जळून मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. यात सुदैवाने आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. तसेच आगीने भीषण रूप धारण करून घरातील संसार उपयोगी साहित्यासह संसार उपयोगी वस्तू, भांडी, टीव्ही, मोबाईल, फ्रीज, कपाटातील 50,000 रुपये रोख रक्कम व इतर मौल्यवान वस्तू पूर्णपणे जळून खाक झाल्या आहेत. तसेच आग विझवण्यासाठी गावकऱ्यांनी खूप मोठा प्रयत्न करत आग आटोक्यात आणली होती. यात घरमालक यांचे जवळपास 3 ते 4 लाख रुपयांचं नुकसान झाले आहे. घटनास्थळी तात्काळ तलाठी यांनी पंचनामा करून मनोज रामदास सूर्यवंशी, योगेश अशोक सूर्यवंशी यांना कुटुंबियांना नुकसान भरपाई देण्याची मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. यावेळी सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवक, तलाठी, जुने भदाणे ग्रामस्थ, परिसरातील अधिकारी, पदाधिकारी यांनी घटनास्थळी भेट देऊन या गरीब कुटुंबियांना योग्य ती मदत देऊ असं देखील आवाहन करण्यात आले आहे. MDTV न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके, धुळे.